आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे कारगिल हल्ल्यात पाकड्यांचा सहभाग होता. पाकड्यांच्या सहभागाची प्रथमच कबुली देण्यात आलेली आहे. पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने ही कबुली दिली आहे. कारगिलच्या आक्रमणात पाकिस्तानी सैनिक होते अशी कबुली त्याने दिलेली आहे. पाकिस्तानला पंचवीस वर्षानंतर आता उपरती आली आहे. कारगिल युद्धात हात असल्याचं सत्य अखेर पाकिस्तानने पाकड्यांनी स्वीकारलंय. पाकड्यांचा हा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघडकीस आलेला आहे. कारगिल बाबत पाकने पुन्हा एकदा कबुली दिलेली आहे, पहिल्यांदाच कबुली दिलेली आहे. माफ करा, कारगिल युद्धात आमचा सहभाग नव्हता अशी वारंवार भूमिका आजवर पाकड्यांनी घेतली होती. मात्र आता त्याच्या लष्कर प्रमुखानेच पाकिस्तानच्या कारगिल युद्ध सहभागाची कबुली दिली आहे. भारत या संदर्भात सत्य वारंवार सांगत होता, आता हे सिद्ध झालंय. तर पाकिस्तानी लष्कर प्रमुखाने संरक्षण दिनाच्या कार्यक्रमात त्याच्या संरक्षण दिनाच्या कार्यक्रमात संबोधित करताना ही कबुली दिली आहे. याआधी दोन दशकांहून अधिक काळ पाकड्यांनी या संदर्भात हात असल्याचं नाकारलं होतं, मात्र त्याने आता याची अधिकृत कबुली दिली आहे. पाकड्यांचा लष्कर प्रमुख काय बोलला होता, काय कबुली त्याने दिली, पाहूयात.
यकीनन पाकिस्तानी कौम एक जर्री और बहादुर कौम है जो आज़ादी की अहमियत को निभाना और इसकी कीमत चुकाना अहसन तरीके से जानती है। उन्नीस सौ अड़तालीस, उन्नीस सौ पैंसठ, उन्नीस सौ इकहत्तर या कारगिल की पाक भारत जंगें हों या सियाचिन का महाज, हज़ारों शुहदा वतन की सलामती और हुर्मत की खातिर कुर्बान हुए। दहशतगर्दी के ख़िलाफ़ तवील और सब्र आज़मा गैर रवायती जंग में कुर्बानियों का सिलसिला आज भी जारी है।
कारगिल युद्धात सहभागी झालेले जवान यांनीही जय महाराष्ट्रची बोलताना कारगिल युद्धात पाकडे सैन्याच्या वेशात असल्याचं सांगितलं. दोन महिन्यांपूर्वी आमचे प्रतिनिधींनी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे, संवाद साधलेला आहे, पाहूयात ते काय म्हणाले.
गोल्डन अपॉर्च्युनिटी ज्याला म्हणतो की आपल्याला एक सुवर्ण संधी होती की आपलं एक सैनिक म्हणून आपण जी शपथ घेतो ती शपथ पूर्ण करण्यासाठी आपण वचनबद्ध असतो आणि ती वचनपूर्ती करण्यासाठी मला एक ट्वेंटी एट इन्फेंट्री डिव्हिजनलमध्ये कार्यरत राहण्याची संधी मिळाली. सैनिकी वेशात असणारे ते एनिमीज, शत्रू हे माझ्यासमोर होते. थम कौन आता है हे ललकारल्यानंतर पासवर्डसाठी ज्यावेळेला मी त्यांना ललकारलं त्यावेळेला त्यांच्याकडून प्रतिउत्तर आलं नाही.
दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी हेमंत महाजनजी जोडले गेलेले आहेत. महाजनजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, नक्कीच पोहोचतोय.
जी. कारगिल हल्ल्यात पाकड्यांचा सहभाग असल्याची पहिल्यांदाच कबुली त्यांच्या लष्कर प्रमुखानं दिलेली आहे. इतक्या वर्षानंतर कबुली देण्यामागचं कारण?
असं आहे, कारगिलचा हल्ला, कारगिलमध्ये जी घुसखोरी केली होती पाकिस्तानी सैन्याने ती एकोणीसशे नव्याण्णव साली झाली होती आणि त्यांनी पहिले असं दाखवण्याचा प्रयत्न केला की तिथे दहशतवादी हे आले होते.
जी
तर म्हणून जे सैनिक कारगिलच्या आत वेगवेगळ्या शिखरावरती आलेले होते ते सैनिकी युनिफॉर्म मध्ये नव्हते.
जी
त्यांनी दहशतवाद्यांचा ड्रेस म्हणजे सलवार कमीज घातलेली होती, त्याच्याशिवाय दाढी वाढवलेली होती.
जी
दहशतवादी ज्या प्रकारे कॅप्स घालतात किंवा टोप्या घालतात त्या घातलेल्या होत्या. परंतु नंतर जे तिथे लोक आले होते ते त्याच्यामध्ये नॉर्दर्न लाईट इन्फंट्री हे जे पाकिस्तानचं सैन्य आहे, ज्याच्यातले सैनिक हे गिलगिट आणि बाल्टिस्तान या अति उंच भागातनं येतात, हे सैनिक तिथे आलेले होते. आणि आपले त्यावेळचे लष्कर प्रमुख जनरल मलिक यांनी सांगितलं होतं की चौदा अशा प्रकारच्या नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीच्या बटालियन्स यांनी पाकिस्तान पाकिस्तानी सैन्याच्या मार्फत कारगिलमध्ये घुसखोरी केली होती, ज्यांना नंतर आपण मारलं आणि त्यांना आपण हरवलं.
जी जी
तर त्यावेळेला तर पाकिस्तानने हे मान्य केलेलं नव्हतं, परंतु युद्ध संपल्यानंतर नवाज शरीफ पाकिस्तानचे त्यावेळेला पंतप्रधान होते, त्यांनी असं मान्य केलं होतं की आमचे चार हजार सैनिक तिथे या युद्धात मारले गेले, असं त्यांनी एक विधान केलं होतं, पण पुढे काही आलं नाही.
जी
आता जे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आहेत ते उघडपणे सांगतायत की आमचे सैनिक तिथे म्हणजे त्या युद्धामध्ये सामील होते. आणि याचं मुख्य कारण असं आहे की पाकिस्तानी सैन्याने हे सगळं लपवून ठेवलं होतं की सैनिकांनी त्याचा भाग घेतला आणि चार हजार जे सैनिक त्याच्यामध्ये मारले गेले त्यांच्या कुटुंबियांना मोबदला मिळाला नाही, त्यांना जो मान सन्मान मिळाला पाहिजे देशाकरता ते लढले म्हणून ते मिळालं नाही.
जी जी
तर त्यामुळे खूप राग होता की बघा तुम्ही आम्हाला लढाईमध्ये पाठवलं, लढाईमध्ये आम्ही प्राणाचे बलिदान केलं, तरी पण आमची तुम्ही आमच्या या कार्याला लपवून ठेवलं, कारण तुमचं तुम्हाला दाखवायचं होतं की ते दहशतवादी आहेत.
जी
आणि हे पाकिस्तानी सैन्याला कळाल्यामुळे आता इतक्या वर्षांनंतर त्यांनी मान्य केलेलं आहे की पाकिस्तानी सैन्य किंवा नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीचे सैनिक तिथे होते. आणि एवढंच नव्हे तर नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीला आता एक जो मोठा सन्मान असतो ज्याला युनिट सायटेशन असं म्हटलं जातं, त्यांनी सुद्धा गौरवण्यात आलेलं आहे.
जी जी
म्हणजे थोडक्यात कारगिल युद्धामध्ये दहशतवादी नव्हते, परंतु पाकिस्तानी सैन्याचे सैनिक होते. हे पाकिस्तानला मान्यच करावं लागलं, कारण तिथल्या लोकांनी त्यांच्यावरती दबाव आणला की तुम्ही असं खोटं बोलू नका की शेवटी आम्ही आमचे नातेवाईक मुलं गमावलेली आहेत, त्यांच्या शौर्याची दाद द्या.
जी
तर याकरता पाकिस्तानींनी आता केलेलं आहे. पण याच्यामुळे त्यांचा जो फोल दावा होता की हे दहशतवादी होते, हे पुन्हा एकदा उघड पडलेला आहे.
जी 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 महाजनजी, आता हिंमत कुठेतरी वाढल्याचं पाकड्यांची समजतंय, कारण या वक्तव्यानंतर, या कबुली नंतर हेच काहीसं असं दिसतंय चित्र. आणि आता भारत सरकारकडून काय यावर भूमिका भारताकडून घेण्यात येईल, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे, पाकिस्ताननी पाकिस्तानी सैन्यांनी केवळ कारगिलच नाही तर त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस युद्धाचा पण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे.
जी
एकोणीसशे पासष्टच्या युद्धाचा पण त्यांनी उल्लेख केलेला आहे. याचं कारण आपल्याला माहिती पाहिजे की एकोणीसशे सत्तेचाळीसचे युद्ध सुरू व्हायच्या आधी पाकिस्तानी सैन्याने युद्ध सुरू करायच्या आधी काश्मीरमध्ये त्यांनी आत आपले टोळीवाले पाठवले होते.
जी
म्हणजे पाकिस्तानी सैनिक परंतु पठाण किंवा टोळीवाल्यांच्या वेशामध्ये, आणि त्यांनी काश्मीरमध्ये प्रवेश केला होता आणि ते हजारोच्या संख्येत मारले गेले.
जी जी
तर त्यांचं सुद्धा कर्तृत्व जे होतं ते कधीही पाकिस्तानने ऍक्सेप्ट केलेलं नव्हतं.
जी
आणि त्याचप्रमाणे एकोणीसशे पासष्टच्या युद्धात सुद्धा, एकोणीसशे पासष्टचं युद्ध फक्त चार आठवडे चाललं, परंतु त्याच्या आधी तीन महिने पाकिस्तानी ऑपरेशन जिब्रॉल्टर नावाचं एक ऑपरेशन केलं होतं, ज्यामध्ये पाकिस्तानी सैनिक दहशतवाद्यांच्या ड्रेसामध्ये काश्मीरमध्ये घुसलेले होते, ज्यात शेकडो लोक मारले गेले आणि ते सुद्धा पाकिस्तानने कधी मान्य केलं नव्हतं.
जी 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 जी
तर याच्यामुळे पाकिस्तानच्या सोसायटीमध्ये एक राग होता की तुम्ही आम्हाला लढायला पाठवता, परंतु आम्ही लढायला गेलो होतो हे काही तुम्ही मान्य करत नाही, तर म्हणून त्यांनी आता हे पण मान्य केलेलं आहे.
जी
आणि तिसरं याच्यामध्ये मुद्दा असा की पाकिस्तानी सैन्य अनेक कारवाया करतं, परंतु राजकीय कारणामुळे, भारताच्या द्वेषामुळे हे जाहीर केलं जात नाही आणि सैनिक हे मारले जातात.
जी जी
म्हणजे अजून एक तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर आताच काश्मीर काश्मीरमध्ये दहशतवादी हिंसाचार हा वाढलेला आहे आणि यामध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की पाकिस्तानी स्पेशल फोर्सेसचे सैनिक हे साऊथ ऑफ पीर पंजाल, जम्मू, रियासी या भागामध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये आत आलेले आहेत.
जी जी महाजनजी, काही कारणास्तव वेळेअभावी तुम्हाला इथेच थांबवावं लागतंय.
आणि
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहिती संदर्भात, विश्लेषणासंदर्भात.